आम्हा नवरा बायकोला कधी कमी समजायचं नाही कुठल्या बाबतीत. माझं तिच्यावर किती प्रेम आणि किती जीव आहे या ही दाखवायची गरज नाही, जसं की तुम्ही दाखवताय लाटाळवणे. आता तुम्ही माणसानं झालं काय, आता सांगतोय पूजाने पांडूने काय केलं. पांडे आज सकाळ सकाळी पडलाय माहिती आहे तुम्हाला, दवाखान्यात गेलता. म्हणजे झालं काय विषय माहिती आहे का, पूजाने फरशी धुली या, अशी ही फरशी असते ना खालची, ही फरशी तिने मस्तपैकी अशी धुतली आणि पांडू गाय गायत आला आणि ती ओलं असल्यामुळं तुम्हाला सांगतो त्यावरनं चालायला लागला. जे वर तोंडन खाली मुडकं झालं, राप दिसणं पडला. इथं तुम्हाला सांगतो चांगलं सुजलं फिजलं, पाय फी सांग सडाकला, दवाखान्यात गेला. ती दवाखान्यात गेला आणि पूजा काय म्हणती बायांपाशी हिला बघून, माझ्या बायकोला बघून, <laughs> मी म्हणली फरशी एवढी पुसली म्हणली, समधी ग्वार केली म्हणली, समधी ओली चूक केली म्हणली, साबण निरमा टाकला, माझा नवरा खाली मुंडीवर पाय झाला, एवढा सटकला सडाकला तरी माझ्या नवऱ्याने शब्दाने सुद्धा मला दुखवलं नाही म्हणली, शब्दाने सुद्धा मला शब्दाने दुखवलं नाही. अरे मी काय कमी होय तवा, तू माझा अंत बघते काय, आमच्या नवरा बायकोचा अंत बघते, आम्ही तर कशात कमी आहे तवा. प्रियंका तू पण काय कर माहितीये का, ह्या फरशी निरम्याचं पाणी करून वत, निरम्याचं पाणी. मी तिकडनं त्यांनी पांड्यातच चलत आला असं, मी पळतच येतो आणि रप्प दिसणं पडतो. माझा पाय आहे ना, ही पाय गळ्यातच आला पाय, हातन पाय हाडूकून निघलं पाय, माकड हाडूकून मागचं बघलं निघलं पाय. हा तीच थोडासा सपकला नाही तर तर ही गुणगान गाती की माझा नवरा मला शब्दाने बोला नाही, चांगला सपकला असन, त्याची वाचच फुटत नसन ना, असा पॅक झाला असन, एवढा पॅक झाला असन, कशाला बोलन. जरा नीट झाल्यावर तुला कसा निपसून काढतोय बघ की. आणि हिला बघून टोमणं मारते. काय म्हणली, काय म्हणली की माझ्या नवऱ्याने शब्दाने दुखवलं नाही मला, शब्दाने. आणि मी दुखवीन का हिला, बघायचं काय, जागा तेलाचा डबा आण, आणि ती तेला डबा कॅन्ड आण, तू वत, तू काय बघते माझं तरी जीवन प्रेम प्रियंका, कॅन्ड वत तेलाचं. आणि मी त्यावर पण 5-6 वेळा पडतो, एकदा सोडून, जवळ माझा हातपाय निघत नाही ना खुब्यात ना तोवर पडतो. हात माझा गळ्यात आलं तरी म्हणतो माझं बायकोच माझं सोनं आहे, म्हणजे तिला कळन. कमीपणा घ्यायचा नाही आता माघारी प्रियंका, त्याने एक पट केलं तर दुप्पट. माझी पोरगी जरी ही जरी तुला सांगतो ते कृष्ण जरी एका विषयात नापास झाला आणि तिने कौतिक केलं ना, माझा कृष्ण एका विषयात नापास व्हायचा झाला, राधू तो 2 विषयात नापास व्हायचं, भाऊकीच्या एक पाऊल पुढंच. काय अभ्यास या 2 विषयाचा कमी करायचा, ती 3 विषयात नापास झालं ना कृष्णा, तू 8 विषयात नापास व्हायचं, एक पाऊल पुढे भावकीला खाली मान घालते या बापाची, सुट्टी द्यायची नाही कोणाला, काय टोय करायचं नाही.
का?
हा इज्जतीचा प्रश्न असतो इथं भावकीत काय. हा आई बापाची मा इज्जत तिथं तुझी इज्जत आहे काय, बापा मान खाली घालून द्यायची नाही.
नापास चांगलं चांगलं.
शाळेत कोण नापास होत?
हा बरं आहे का आता बरं तेवढं पण गप बसली नाही पूजा.
बघा पोरगं कसं.
दुसरी गोष्ट, धुणं धुवायला गेली आणि शर्ट पांड्याचा आपडताना तुम्हाला सांगतो, म्हणजे गेल्या महिन्यातलं बरं का, गेल्या आपडताना तुम्हाला सांगतो शर्ट बटन पांड्याचं तुटलं गुंडी. आणि इथं हो का ही आली की तिच्या देखता टोमणं कशी मारते फोनवर, हॅलो ताई, आणि त्यांचं बटन फुटलं म्हणली मी धुणं धुताना. शब्दाने बोललं नाही मला, शब्दाने. बघा हिला टोमणं मार, मी काय कच्चा आहे वय तेव्हा कच्चा दिसलो का प्रियंका? आता ही शर्ट घे धर, तर धुणं धुताना फाडून टाक, फाटला म्हणायचं मायापाशी येऊन. आणि तिच्या उराव म्हण माझ्या नवऱ्या शर्ट धुताना फाटला चिंध्या झाल्या तरी शब्दाने बोललं नाही ती मला. आणि नसला फाटत तर दगड हाणायच्या, पण तू शर्टच फाड फाड. कमापणा घ्यायचं नाही आता, कमीपणा घ्यायचं नाही, फाड, भिवू नको तू. आणि तिच्या देखता सांग माझ्या नवऱ्या शर्ट फाटला तरी मला काय बोललं नाही, माझ्या नवऱ्याचं हातन पाय गळ्यात आलं खुब्यातलं निघलं तरी शब्दाने बोललं नाही. बोलायचं कमी कोणा काय घ्यायचं नाही, काय मी आहे तोपर्यंत द्यायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आता आता चालूची गोष्ट सांगतो तुम्हाला, काय म्हणली माहिती आहे का? तिच्याकडनं गळ्यातलं हरवलं, ही असं हरवलं, बारकं होतं नकली, हरवलं तर पांड्या काहीच बोलला नाही, कुठं पाहिलं काय गे शूटिंगच्या दरम्यान. आणि हिला बघून म्हणते हां होय होय, तिकडं फोन माझ्या गळ्यातलं नकली हरवलं तरी ती शब्दाने बोललं नाही तुम्हाला. मग हिला बघून, आणि ओरिजिनल हरवलं तरी नसतं काय बोललं, लय माझा नवरा देव माणूस. आम्ही काय कमी काय कशात प्रियंका, ही पण तू मुदाम रस्त्याने चलत चलत काढायचं आणि फेकून द्यायचं कुठंतरी, लांब सापडलंच नाही पाहिजेत, अशा ठिकाणी फेकून द्यायचं.
गप्प तुम्ही.
ही पण द्यायचं आणि ही पण द्यायचं, ही ही पण द्यायचं आणि ही पण द्यायचं फेकून, कळलं का? दोन्ही काढायचे आणि कोण आणि टाकून देताना माणसं बघायची इकडं तिकडं इकडं तिकडं बघाय कोण आहे का.
माणसं बघायचं.
आणि कानातलं पण हे करायचं, कानातलं पण काय काय करायचं माहिती आहे का, इकडं तिकडं बघायचं आणि द्यायचं फेकून, आणि मायापाशी येऊन रडायचं, म्हणायचं गळ्यातलं कानातलं हरवलं.
अयो, कुठं काय
शब्दाने बोलणार नाही, बोललो तर बघ दुसऱ्या बापाचा.
हा.
हा शब्दाने बोलणार नाही, फेकून दे तू एक पाऊल पुढंच. काय शब्दाने तिला वाटतं का माझा नवराच लय मया करतो, माझा करत नाही. मी पण मया केली.
मला काय करायचं?
हा मी पण तुला सांगतो, ती मला तोंडावर हात फिरव, मी केसात हात घातला हिच्या.
मला काय करायचं?
तू बेऊ नको का, मी आहे, तू बेऊ नको, भीतीच मला मरणाची का करायला थांब की असं सांगायचंय, थांब, भीतीच आहे तू, थांब, इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं थांब की माया ती येडे, त्याने योगा असं प्रेमाने असं केलं.
हा, मला कस तरी म्हणत. दाबू ना काय तसलं.
मी तर काय कमी होत बघा, मी तर असं प्रेमाने तुम्हाला सांग, थांब की डबल प्रेम डबल येडे, मी तर कमी होय कशात तवा.
इतकं काय घेता ह्याला काय प्रेम म्हणतात काय?
आता लास्टचा पॉईंट असं म्हणली माहिती आहे का तुम्हाला काय, सांगू का? हा तुम्हाला सांगतो, ती पांडू बाहेर पोरींसंग कितीही बोलतो आणि मेसेज करतो, तरी पण तुम्हाला सांगतो पूजा शब्दाने त्याला बोलत नाही. बाबा की एकामेका किती प्रेम आहे. अरे मी तर काय कमी वाटलो का प्रियंका? मला पण इंस्टाग्रामवरती एवढं मेसेज येतात, एवढं प्रपोज येतात, रिक्वेस्ट येतात, कटाळा आलाय बघ कोणाला मी रिप्लाय सुद्धा देत नाही. आजपासून आहे ना काय कर, तू जेवढ्या पुरी येते ना आणि जेवढं मला तुला सांगतो मेसेज करते त्या, जेवढ्या प्रेमात माझ्या पडल्यात तेवढ्या आहे की समजायला तू मेसेज कर, मेसेज कर, बोल.
काय म्हणलं तुम्ही? होय हा. हा.
हा माझ्या नावाखाली बोल, मी तर काही कमी होय तेव्हा माझ्या नावाखाली तू बोल आणि भेटायला तू ठिकाण ठरव, मी जातो भेटून येतो. धर.
जाळ झाला तुमचा.
का मग
तसं नाही बोलायचं, तुम्ही भेटायला मी जाते मग बघते त्यांच्याकडे.
किडाचा का अगं ती पांड्यात आपल्यात काय कमी पण हाय का?
बोलायला फक्त भेटायला बोलवा, फक्त बोलायचं तुम्ही यायच्या टायमाला मी बघते मग त्यांच्याकडे.
बघितलं का? बघितलं. मी म्हणतोय पांडू पोरींसंग बोलला किंवा मेसेज केला तर पूजा काय सुद्धा शब्दांनी दुखवत नाही.
लय प्रपोज करतात, दाखव कोण आहे ते.
तर मी काय म्हणलं आता की मग मी तर काय कमी आहे का? तर माझ्या पण मेसेज येतात मला पण, प्रियंका तू बोलत जा माझ्या नावाखाली आणि भेटायचं ठिकाण ठरवून मी भेटून येत जाईल. तर लगेच तुझं डोकं चाललं, बघितलं का डोकं कसं चालतं, लगेच काय म्हणते नाही नाही तुम्ही बोला आणि भेटायच्या टायमिंगला मला सांग, मी जाते त्यांच्याकडे बघते.
लय भारी भेटता, लय भारी भेटता. मग काय खरंय की, खरंय की.
<laughs> तुझ्या आईला तुझ्या इतके वेळ बरं ग बसली, तेल सांडताना, शर्ट फाटताना, गळ्यातलं हे करताना, हे तर बरं तुझी लगेच पिटली ग.
दुसऱ्याचं मला काय करायचंय, मला काय करायचंय,
हा लयच लाका तू लाका ही दिसती या.
काय दिसते
तू तर का माघार घेते, एक पाऊल कमी नाही पुढंच प्रियंका आपण पण तो तर राखलं थांबायचं. मग भेटा म्हणायचं, बोला तुम्हाला काय प्रायव्हेट बोलायचं ते, मी थांबते इथं. कमी का पूजेपेक्षा आपण? हा होय.
सगळं दिसतं ह्याच्या, नका काळजी करू.
काय नाही
उगाच नाही ते दादा व्हॉट्सअपला नंबर घ्या माझा.
विषय, काय तुम्हाला सांगतो, मीच केलेली सिस्टीम. प्रियंकाचं माझं इंस्टाग्राम एक आहे, अकाउंट एक आहे. मला मेसेज कोणाचा आला हिला समजा दिसतो, मी तिकडं बोललो की हिला दिसतं, कारण एकच अकाउंट एकच मेसेंजर, दोघांचा आम्ही जॉईन केलेलं. एवढा आमचं प्रेम आणि विश्वास आहे. खरं आहे का नाही? हा हा हस मग, हस मोठे हस, हस, हा हस की, हस की, दातीच की, हस की, लाज नसला लगे हसते तू पण.
परत दाखवते म्हणायला. मला का जबरदस्ती करताय बोलायला हसायला.
बाबे हस रे तू, तू हस रे, तू हस रे, हस. पण काय पण म्हणा, त्यांनी एक पट केलं ना भाऊ, की आम्ही दुप्पट करणार, कशातच कमी नाही. हा चुकून तुम्हाला सांगतो, त्या एका आरशाची काच फुटली, ती थोडा तडकले, आम्ही अख्खी फोडाय बसलोय. एक पाऊल पुढं मागं नाही, ध्यानात ठेवा. हा कळलं का? आणि ही नाही सांगू ना मला भाऊजी तिकडनं गाडीनं घसरून पडलं आणि मी मग कशाला तरी दडकून दवाखान्यातच जाईन डायरेक्ट. हां, कमी नाही येडे, एक पाऊल पुढंच असं करायचं. हां, तुम्ही पण तसं करा, माघार घ्यायची नाही. आता दिवस बदललं, 2025 आले, आता एक पाऊल पुढंच वावकीच्या. हे कसं वाटलं? आता शूट केलंय बघा, घर एक भानगड एक, ह्याचं पहिलं गाणं आलं, दुसरा दुसरा पहिला भाग आला, दुसरा भाग आला, तिसऱ्याची तुम्ही वाट बघताय ना, आज पूर्ण झाला. आता एडिटिंगला चालू आहे. आता सीन काढून घेतले, म्हातारीचे फोटो मी इथं आणण्यासाठी भांडण चालू, मला 1000 रुपये पाहिजेत. हिच्या 7.5 तर कशी गमत आहे ते पूर्ण बघण्यासाठी पांडूच्या चॅनलवरती जाऊन बघा तो एपिसोड.
मला दवाखाना
आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नाही ना, त्यांनी पटापटा सबस्क्रायबर करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.
दवाखान्यात जाणार.
हां, ठीक आहे. आणि <clears throat> भरभरून साथ द्यायची व्हिडिओला.
नको हात लावू.
तुम्ही व्हिडिओला प्रेम दिलं, साथ दिली तर आम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवू. विठ्ठल माऊलीचं कसं बनवलं तसं. अजून एक भूताचा एक व्हिडिओ काढायचा आहे आणि बाळूमामा एक व्हिडिओ काढायचा, त्याचं चालू आहे माझ्या डोक्यात स्क्रिप्टचं कसं काय आणि वेळ काढून करणार आहे ते. बाकी व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला बरं, आमच्या भाऊकीच्या उरावर म्हणजे होडा चढूचा खेळ कसा वाटला, त्यातलं कुठला पॉईंट तुम्हाला आवडला नक्की सांगा. हां, एक पट नाही दुप्पट. हां, तुला सांगतो, ती काळी पडली ना पूजा थोडी, तर आपण डबल काळ व्हायचं काय, तो डबल काळ. भावकीच्या उरावर एक पाऊल पुढे.